मैदानातला आदतचा पहिला सेमी सुटला. या पहिल्या सेमीत एकूण 7 गाड्या पळतात आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. आठवा का नाही पळला विचार करा. अतिशय सुंदर अशी गाडी पळते कटापुरारी निमगावकरांची. अतिशय सुंदर वाद वर्चस्व. चोराडकरांच्या मैदानातला आदतच्या मैदानातला सेमी 2 सुटला आणि 2 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा गोलाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला तिसऱ्या रानात डबल टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी. तिसरा सेमी या मैदानातला सुटला आणि तिसऱ्या सेमीत पुढं गाड्या आणि पावसाळ्यात माग धुरा.
लागणार गाडी. वायस न्याटकर, वायस न्याटकर, वायस वायस न्याटकर, सुट्टा निकाल लागेल.
लढत चालू आहे तिसरा.
वायस न्याटकर, वायस न्याटकर.
शेवटच्या निर्वाद वर्चस्व सुटला. चौथा सीमे सुटला.
पलीकडे 2 नंबरची पण गाडी पळते चांगली, 5 नंबर पण आहे चांगली. त्याच्या घासून चालले बघ 6 नंबर.
आणि सुंदर अशी गाडी पळते. सुंदर अशी लढत झाली. मैदानातला सेमी फायनल 5 पळतो आणि 5 मध्ये एकूण गाड्या 8 आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आणि शेवटच्या
मारली. पिवळं वादळ बघ कसं पळतंय. नाही ती नाही.
आला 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 आला.
अतिशय.